नाही रे पेणार, दुपारी येऊन पाच की 1-1.5 वाजता. बाई शेठ, काय केलं ब्रह्मानं आज? कसा आहे ब्रह्मास्त्र? म्हणजे आज काय आता त्या मित्राकडे दिलेला व्हिडिओ करायला, आता त्यानं व्यवस्थित एवढा केलेला नाही, खरं ब्रह्माचं रूप आज आपल्या फॅमिलीला कळलं. म्हणजे मैदानात ब्रह्मा काय करत होता, हा घेतला जावा आणि बिन पळवता का आणलेला ते आज जरा बऱ्यापैकी कळलं, कारण की मित्राकडे मोबाईल होता व्हिडिओ करायला आणि तो पण बियाला लय. हे नक्या केल्या बा घोड्यागत कशा इथे पाय कसा इथे पाय नक्या.
हा नक्की इथं राहिलं.
अरे लय तर आहे सांगतोय, जेव्हा नवीन आणला 3 मैदानात बिन पळवत आणलाय. तिथं जे केलं का नाही त्यानं आता तसं तिथं हे तरी कमीच केलंय त्यानं.
अहो ते काट्या लावल्या कुठला मला खाते नाही.
अरे भैया शेट काय झालं असतं माझा आज?
बसवला.
आज हॉस्पिटलमध्ये असतो आम्ही आज. डायरेक्ट उराव झाला, परत ते गुंडाभाऊ पण वाचले, <laughs> गुंडाभाऊ ट्रॅक्टरच्या आडूच्याला परत बाई लय बाबा आज ताप दिला येणं बरोबर झालं बाबा, नाक्या तरी झाल्या, आता टेन्शन नाही मैदानचा. भैया याला जरा चालवून आणलं पाहिजे उद्या
हा
साहेबासनी.
माणसाने कसं काय धावतोय काय कळत नाही.
मग कसं अंगावर येतोय, पुढलं दोन पाय वर करतोय.
अरे पायाखाली तर घेतलेला नाही आज. नाही पायाखाली बघितलंच नाही, जवळ गेला.
मेन मेन सवय ती त्याची घाण, पाय असं घोड्यागत वर करणार आणि पुढल्याला पायाखाली घेणार ओढून.
आणि सोडव.
आज यावेळेस नुसतं त्यानं काय केलंय, मान खाली घालून खरं मारत नाही बरं का, नुसतं जातंय पुढे पळत.
जास्त कसं
आता बैलांच्या अंगावर गेला, रायबाच्या अंगावर गेला, घोड्याच्या अंगावर गेला तरी मारलं
नाही मारत नाही मारत नाही.
नाही, पण स्पीड कसं लागते
त्यात गावला की मग काय तर होणार तडाख्यात.
टँका पडला तर किरकिर असती.
ह्यो ब्रह्माचा विषय. आणि बाजीचा विषय म्हणशीला तर काल रात्रीपासून पाऊस चालू आहे, बघू शकता इथं रस्त्यावर पाणी बांधून, त्यामुळे मैदान कॅन्सल झाले. बघू आता बाजी कधी काढायचा. आणि आज रायबाला पण आपण व्यायाम दिला, तो व्हिडिओ आता उद्या येईल, कारण की व्हिडिओ मोठा होईल. चल रायबा शेट दाखवा, काय बघितली तर मागाशी रायबा शेट. हे बघा रायबा,
अरे थांब. गैर लागा पाणी.
काय झालं
पावलं.
नाही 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 असं इकडं
रायबा शेट असा फ्रेशच दिसला पाहिजे.
बाहेर काढ बाहेर.
थांब थांब एक मिनिट. असं इसने लागून
हा इसने लावून डोळं झाकायचं काय गुंडाभाऊ. हा येऊ आता मी धरतो येसन, भैया ही करेल भैया, मी धरतो येसन, नुसतं डोळं झाकायचं.
त्याला मी येतो का?
एकदा तू दोरी पडली का नाही ह्याच्यावर काय विषय नाही.
दोरी आता टाकून देतो.
दांडे धरा दादा.
त्याला करतो झालं. ये साईडला चल. ये चल चल. आता ती येस मी जरा सरळ झाला हो. जखम होती ती नाकात मोठी असून घातली.
जखा मग कुठं बांध
पण मोठी घातली की जखम होती आपण आपलं आजार करतो.
तिनं ब्रह्माचं दाखवलं नाही पाहिजे ह्याला नक्की केलेल्या.
मला नाही करायचं वळखणारच आहे.
हा
वळखणारच आहे. हो हो चल.
हा इथे घे ट्रॅक्टरला घे पुढल्या याला.
हा बांधा की एक
काका काय मग काय नका विसरला का आम्हाला पाठ कशाचा
नाही काय नाही, तास लावलाय त्यानं. येत नाही इंग्रजी आणि गणित.
बैल घे एक का नाही तिला बघ ह्या पोटावर तिला.
हम्म.
अजून नाही. असा काय दिसत बाबा दिला सोडा. हा जरा दिला सोडा.
अच्छा
काका गोंड्या तो कागद मागव. आयला थांबा जरा दादा दिला सोडा.
तिला बस का
हा, जरा दिला सोडताय. हा बस.
त्याच्या पहिल्यांदाच नक्की आहे त्या ब्रह्माच्या.
करते.
कारण की काल मी त्या नाक्या चेक करायला गेलो का नाही मारतो या नाक्याला हात लावली की काट्या घाले.
हा करते.
आलो 2 मिनिटं. थांबताय नाही नाही
आईला कशाजवळ मोठे माणूस गरीबच आहे आपण.
नाही आपलं रोज असते मैदानात हो. एवढं चालत
हो का चिक्के कुठं बसला?
बसलाय.
आता आम्ही युट्यूबला जाणार आहे डायरेक्ट.
होय तर हे दादा आपल्या गावातलंच आहे ते पत्रकार. दादा कुठं आहे तुम्ही?
मी महासत्ताला आहे, दैनिक महासत्ताला
दैनिक महासत्तेला सत्ताला दैनिक महासत्ता तिथं आहे ती मेन अधिकारी जा नाही मेन अधिकारी.
म्हणून आहे.
अरे बाबा आपली गाडी न होय चिक्या.
बस बस
काय या चिक्याचं फारसच आहे ती.
मी म्हटलं दुसरं जाय काय कोणाचं.
नाही ती गाडी बघितली की आता चकड्यात पण बसतोय, चकड्यात आला <laughs> बसून फिरून.
हे यार कुणीकडे
त्याला बैलाशिवाय काही सुचत नाही. चला ह्याच्या नाक्या करायच्या रे ब्रह्माच्या. आणि त्याचं तोंड तिकडे गेलं रायबाच. या माणसाला बघितलं <laughs> ते थांबणार नाही.
पुन्हा राय बाय करायचं
रायबाच्या पण करायचे जा तर का मागली नक्की वाटेल.
काय मग वाटेल वाटेल
आणि जरा नुसतं चालून आलो कसा दिसतोय, लय भारी चालतंय रॉक्या.
करायचं काय मैदान मैदान कालचं बैल चांगला आहे ना आपल्या संग घातलेलं
काय ते थोर्या काय तुर्या तुर्या चांगला आहे तुर का.
तुर्या चांगला आहे.
ये किती ते टाकायची
म्हणजे त्यातल्या आता त्या एकाला व्यायाम द्यायचा निशाणला म्हणून. हा, सम्राटला बात
सम्राटला नाही नाही चालू का
हा नाही होऊन दे जरा तयार हो.
सोडा सोडा.
पुढे जरा ताण पडला.
ब्रह्माच्या आज नाक्या करायचे है ना,
होय ब्रह्मा शेटचे नक्या असा खाली पाडला का नाही नक्या बघ किती काय अवस्था झाली नक्की.
पहिल्यांदाच करायचे आज. आज पहिल्यांदाच नाक्या करायचं, कसं करते बघूया आपण आता, आहे ना
कुठं
कोण होय
ब्रह्मा?
तसं नाही म्हणायचं तर आज तर म्हणायचं.
तर म्हणायचं तर.
तर लावायचा आहे.
हा म्हण बरं.
हा राकेश म्हण म्हण.
तर आज ब्रह्माच्या नाक्या करायच्या आहेत, बघूया आज कसा करतोय काय.
हा हा
पहिल्यांदाच आपल्या म्हणजे आणल्यापासून आज पहिल्यांदाच नाक्या करायच्या आहेत.
आणि पत्र्या पण टाकायच्या नाही नाही पत्र्याची आरी पण एकच राहिली तुम्ही.
पत्र्या पण टाकायत, जुन्या टाकूया पत्र्या.
चला ब्रह्मास्त्र
डाव्या पायाला पुढल्या पुढल्या ह्याला दिसते नुसते नाक्या, पत्री तेवढेच दिसते बरं का.
तर
तर
तर आपले बल्लू शेठ आलेले आहेत. बल्लू शेठ या जरा मदत करायला या.
इकडे
टाका टाका.
अहो या की, लय मान देऊ नका, या इकडे.
हो हो, थांबा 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 थांबा, इथं राहील. त्याला इथं नाही पडून चालणार, तिथं जाणार घेतला पाहिजे है ना.
राणा सगळा राडा
राडा राड करणार, चिखल लागणार सर.
ये जवळ वय राख्या
ए बल्प्या ये की.
दोघांना राहायचा रे असं.
या नाही
हा बल्पू शेठ आले आपले.
भल्या ये जरा इकडे ये बाळा, डोळ दाखव पाहिजे.
थोडं ते इथं पाडणार नाही, ते पाडणार नाही
हा एवढ्यात नाही पडणार,
मग या राहणार गुरु दे त्याला करतो आम्ही.
भरू दे की घाण झाला तर
बरोबर. ही भरली म्हणजे परत वाडा येणार नाही मला. चिखलान भरली की घसरणार परत हातात कोण
बघाय ट्रायल मारून का नाही जोडायचं.
नक्की केल्याच पाहिजे तो.
नाक्याला वाटते महाराज.
जरा मी फासा टाक
हो हो हो,
अरे शिष्याला मारी.
अहो 10 मिनिटात आलो. पावसाच्या ह्याच्या बघूया, थांबा जरा, नाही तर राहून दे मारायचं. हा बरं का. हां हां, डम्पिंगला बांधूया आणि मग पाय बांधून तिथंच पाडू खाली.
पाय बांधून नको महाराज, उभ्यांना काय करायचं तिला?
नाही.
उभ्यात पाय असं गोड्या कधी करून. हा.
बघा जाणार राहणार.
रानात नाही कधी पडणार.
सप्पय आहे, सप्पय आहे.
टाक्या काट्या.
डबल या का त्याला
नाही देऊ ताई की ताई
दुसरा आणि दुसरा.
दरम्यान.
लय इधर आहे. लागलं काय?
ए, चल तिकडे.
अरे कात्या तोडणार डबल केला पाहिजे.
कशा पाय घालताय ना तुम्ही?
हेच की असं करतोय.
काय काय नाही ना तुम्ही घालून काय तुम्हाला वय जास्त बेबी नसतं की.
मग कसं हाय असं काय सांगतोय तो?
का?
मग ती घातली की तेवढी मजा येतोय.
कसं ज्यावेळी तू रिस्क तू कसा आता कसा आता रिस्क तू इथलं मोठं मोठं दगड काढा मॅट टाका इथली ट्रॉलीला तिथं बांधून पाडून आता जाणार पळून
हा.
हा
सगळं साडे.
हा ते
त्याला इकडे बांधतो.
बाहेर मॅट आहेत ना काय इथं? ए, त्या पड्याला मॅट आणून टाकूया की इथं.
येत नाही ना ते घालून जास्त
अहो बैल थांबतोय गाडीत ती.
यार कुठं त्याला आता उचलला होता.
कस कधी तू कसा आता.
आता तिथं घेतलेला पाडाय.
तुटल्यामुळे तो पळून गेला.
का?
तिकडे मॅटाचे डोक्ते.
पुढे बघ त्याला हे करा आणि कुठं बांधायचं रॉकी.
ते येण्यात आहे.
अरे की.
आला का?
गावात येणार या पावसाचं बघून येणार वाटे गावात बघून येणार आहे.
हा हा.
आता आबाळ भरले येणार आहे तुम्ही.
बाई आवी मॅट आहे.
निश्चय चार पाच <coughs> भारतचे मालकाचे ते आपला सोन्या बिल्डर तिथे शेडवर तिथं बारणार आहे. बैल वैर नाही का?
आज येणार उशीर लागणार मला तिथे अजून काम
त्यांचीच आहे, घोडा आहे.
तास 1.5 तास झाला.
वापरायला लागतं.
फोन कर तुझी आलं.
ब्रह्माच्या.
तो काय रूप आहे त्याचं मैदानात ते
फोन करतो तुम्हाला काय. हा.
ब्रह्माला खाली नेऊन झोपायचं. लई जरापणा करते.
असं घ्या.
तुमचं पण मारायचं मला सांगितलं. किती पंपाचा कुठं मारायचं काय माहित, म्हणलं परवा दिवशी मारूया वर.
तोंडाच्या नक्या झाल्या ते गेली झोपून आली तासानं.
ना ना पाऊस येतोय, राहू दे, परत मारूया का मारायचं?
पैसा नाही.
ती बघ की पाऊस यायला लागले रे, उगाच मारून धुवून जाणार.
होय, आज गॅरी नाही त्याला काल मारा.
काय मारायचं म्हटलं मी मारतो, माझं काय नाही बघ.
कुठं का
शॅम्पू आणा की.
ती जाव सोडून त्या डबकीला बांधा.
आणा क्लिनिकचे आणा, पाच आणा, पाच घाल.
चालला ना.
पडेल मारायचं आहे का?
कडनं बांधाल रे ते.
चालतं त्याला काय.
त्याच्या राहू दे बाबा, ती त्याच्यावरच आहे.
हा? त्याला फासा पडस तर फासा पडलं की काय करत नाही.
त्याला धुतलाय ना तुम्ही आता, धुयाच्या आधी करायला पाहिजे ते.
कुणाला कुठं बसलं?
धुतलाय ना का?
झोपला न व झोपून घालवून आण.
फिरवून आणला गेला, त्यामुळे उशीर लागला.
फिरवून आणलाय
मी गेलो असतो मागायला.
काय काय तो घ्यायचा मला
भैया.
हा तो कासरा डम्पिंगला घ्या.
येऊ. जरा लांब सरा ते जावं, त्याला आधी बांधून देतो.
बांधा.
तू इसनी सकाळी धर नसता काट्या धरू नको.
डबल टाकलाय, डबल टाकलाय.
लसण पण धरले.
हा
नाही नाही, सिंगलच आहे, डबल आणि
जरा तुम्ही थांबा जरा, त्याला घेतो आधी.
हा थांबा जरा, मारू तिथं. ये ना अंगात नको. हा
बल्लेचे बी करायचे ते बल्लेचे बल्लेचे बाबऱ्या
भले इकडे बैल पुढे धरायला. जरा मागं सर, मागं माग या तू.
ए बल्ल्या
हो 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 हा नाही एवढा बस.
नाही झालं.
गाठ मारायला नाही धरायचं तिथं बसून.
धराय धराय डम्पिंग खाली जा.
नाही सगळ्यांनी धरून पुन्हा इथं बैल मग कोण धरायचं?
तिथे एकदम धरा पाहिजे, धाव सोडा पाहिजे ना. पडल्यावर कुठं पडतो काय सांगता येते.
ए म्हणजे बैल धरणार पुढं का तू?
ए त्यातनं ती गाठ मारलेली तू काढ त्यातनं आणि नुसता ओढून धर.
नाही तर नाही गाता असं आणि एक तिला टाक वाटलं
बर
तिला टाक वाटलं तर गाठ टाकू नको, सुटाय सुटला पाहिजे पटकन.
गाता तो तिला टाका. आवरा पाव टाका
तसाच टाक की तिडा,
तसा ना वय आणि एक तिला दे.
आणि एक तिडा टाक की.
हा आईला इथं एक जणांना बैल धरला पाहिजे. धरा थांबा जरा महाराज, एक मिनिट थांबा. काय म्हणजे तू ये इकडे, तो कचऱ्याला येतो.
मागे त्या ह्याला काय पिढा.
टाका टाका, टाकू दे का बाई?
हो हो
नाही आता काय करतो.
अरे दुऱ्या आवाळी पाहिजे रे.
तू सोड नको बल्ल्या, बैल खाली येत नाही, सोड.
बस सोडलो रे.
काप लावायची नाही.
थांबा थांबा जरा, जरा थांबा, एक मिनिट थांबा.
टाप लावाय पाहिजे पाडतो. भले तू सोडू नको.
आवाळ अजून जरा.
थांबा थांबा, एक मिनिट. हा, त्याला बसतोय का?
ती नीट काढून उपसून काढ.
खाली धर जरा, खाली.
आणि बुडक्या जरा बुडक्यात.
हा
या दादा, इथे इथे कसं माहिती आवरण नाही एवढा एकट्या मग.
हा, या मारा.
काय ते
त्याला कासरा आणि एक घ्या.
आणि घेऊ काय?
हा, कासरा. थांबा थांबा.
आपण आहे ना का बसत याला टाप काढतंय.
होय, कासरा होता की बरं आहे.
ए, त्याला पिळा घाल खाली बुरक्याला.
अरे हा, तुझं मध्ये काय आहे? अरे राख्या, मोबाईल ठेवते, ताकद काढ पडलं इकडे द्या कासरा.
हा.
होय होय की होय.
एमडीकडे एमडीकडे.
ए, हे धरा.
ए, राखी, एक कासरे मोबाईल फोन चालू करा.
पंप काढ. कागद काढू काय रे भैया?
हा, गाडा पडलं.
कागद काढ.
मोबाईल धर. बोल की. शिटाची नाही राहता कुठलं स्टॉक, आता पक्षी आहे.
जरा कासरा दे.
बघतो जरा मी ह्याच्यात आपल्या ती कुठला तो जैनांचं देव मंदिरवर वाटेगाव तिथे एकाकडे होती काय का बघ.
वरून जरा बघा. थांबा जरा, मारा एक
बल्ल्या बल्ल्या, सोडू नको, हाताला पिळा टाकू नको, कुठं त्याला ते लोखंडाला पिळा टाकते.
ए कधी रे?
तुझं काय आहे मध्ये म्हणा.
कसं मारा.
मला सांगा लवकर, शांत आहे तो वरती.
काय घेतो आम्ही ते कुठला कासरा ते पर्याय जाऊ मी.
तर कासरे जात नाही काही.
किती कासरे जात ना, मी जाऊ पर्याय इथं ते राखी दे कासरा.
गाडी ह्याच्यात.
हो. पलीकडे आहे.
म्हणजे आला तर कुठं बघितलं का?
महाराज या, नाही मार या.
मारा सगळे आखली जाईल काय?
जरा पुढं आयला मी आता घ्या.
वर मॅट काय तो कुठं
या थांब.
तुकडा टाका तिथं आहे.
कुठं पाडणार आहे?
इथंच पडणार आहे बैल. मी आता मला मागे
मागरायची मोरवरायची.
बरं, ओढून तर मी मॅट ओढ.
होय जरा महाराज.
होय.
भले आहे.
लागला
तिकडे वळा तिकडे.
अरे कुठं चालू आहे रे ट्रॅक्टर? ट्रॅक्टर झाले नाही अजून ते.
फक्त तो गडबड करू नका, नक्की व्यवस्थित करा.
गडबड करू नका.
आणि एकदा केलं की लवकर वाढणार जाती आणल्यापासून आहे का तुमची पत्री आहे काय?
काय झालं म्हणतास? नाही.
आता ते वय आता आमचं सोडायची होती.
कुठली कसली पत्रे आहे वेगळीच.
ही कुठली?
जाऊया सोडाय. कर्नाटकातली जाणार आहेस तिथे? दुमते गेले ना महाराज मागणं.
पहिलीच पत्री एवढी.
पहिल्याच आहे त्या सगळ्या पडल्या, हे राहिलेले तेवढी.
महाराज गडबड करू नका. समान होऊ दे. लागू देऊ नका फक्त जवळ.
फक्त बैल आता उठला शांत होईपर्यंत बल्ल्या तिला सोडायला नाही.
भले अजून टाक, अजून टाका येत असला तर अजून.
नाही नाही, ते आता नाही निघत, आता नाही निघत.
असं केलं आई टाका नको बाबा, बायपास तिकडे घेऊ.
ए नाही नाही, गाठ मार नको यार धाब्या.
हे का ना भाई, ही बघ भाई पाक वाट लागली ते.
बैल ऐकणार नाही, गाठ मार नको.
टेम्पर
गळ्याला अडकून घे.
मारायला पत्र्याची गरज आहे काय?
काय ना पत्रे
नाही नव्ह का?
नाही ते डांबरी पळवत होती ती म्हणून मारलं.
असं हे काय करते ती कर्नाटकात रस्त्यावर पळली.
पत्र्या नाही लागायची.
पत्र्या नाही माराय बाबा याला. बाबाला काय गोळ्यात केलं काय?
कुणाला
म्हणजे जरा
नक्या लय वाढली त्या
या दोघांना 75% एका 75% नाद लागलाय माणसाचं बैलांचा.
त्याला पायाला बांधलंय का पाय?
भया. नुसता आज चालवलं तर बघ फिटनेस बाबाचा
आताच बघायचा नाही रे त्याला माहिती नाही झाला.
शिराच.
मला गडे वाटलं ना एवढा इधर.
काय मग काय याला माहिती त्याला काढत नव्हतं.
<laughs> आज का आला आज? आज जरा आपल्या फॅमिलीला दिसलं याचं. हे तर थोडक्यात रूप आहे.
अरे
ते थोडक्यात आहे पायाखाली घेतो.
होय.
हा पुढल्या पायानं माणसं तो ज्या उरावर पाय टाकणार कुठलं तो.
आणि झोपून झोपून न्यायला नाही, खाली नेऊन पाय जरा.
एकदा ट्रायल बघायची असली तर बैल बल्ल्याला सोडा खरं.
काय बघितलं ट्रायल त्याची मैदानात झोपून नाही खाली जायची.
ते झोपते कुठं ते? झोपाय कुठे गेलं का?
आतलं शहरात
पैशाचा विषय काय मी बोललोय का सांगा बघ.
बाहेर बी साफ केलं पाहिजे काय?
वाहन पण करायचं
माणसाला काम घेतलेल्या अगोदर ते बॉम्ब आली, काल सुट्टी नाही पडली. कुठलं
पापच पापच
होय.
काल मैदानचे, मग आज आलो असतो मी.
देतो म्हटलं. कुठलं घरा कुठलं ती 7-8 सारे.
जरा फुटलं किती 7-8 सारे आडवान.
मग एक नंबर काम झालं लागलं, हत्तीवात लावलं का नाही?
किती सराय ना दोन तुकडे
पाणी असेल तिथं.
मालक पुन्हा आणखीन दोन बैल घेऊन इकडे लावून दे. वैरण बांधार स्वस्तात पडते आपलं, तिकडे जाऊ.
नव पाण्याच
हा हो, काही काय आहे ते पत्रे?
कुत्रे
सॉरी सॉरी, मी म्हणतो ते नको असले त्याच्या आईला.
नाही कुत्रे.
कसल्या ह्या पत्र्या वेगळ्या जायत्या.
ते ते पत्रीला नाही खाऊन त्यात का ही परत मारले त्याच्यावर ठोकले काय.
वाकड्या केलेल्या त्या उलट्या.
हा
ते असं असं असणार आहे आणि ते असं वाटलं आहे.
हो नाही त्याचे देखील
आधी उठवायच्या आधी ते पत्र्या बित्र्या सगळ्या गोळा करायच्या.
होते.
उठला ती उड्या मारणार.
हे काय करू, हे सोडू काय बाया?
गाव काढ घे, गाव काढ घ्या. ते आहे ते काय ते दादा काढ घेऊन
म्हणजे असा उतरा.
मग ही कार बदलून घ्यावा.
काय कसा होईल?
होय, सोडणार आहे
हा, दोरी काढा, दोरी काढा.
हो,
नाही, दोरी नाही.
मी काढतो बांध.
हा.
चाल चालू लगेच
चालतं चालतं.
नाही नाही, काय झालं? नाही, काय झालं?
चालतं चालतं
नाही रे देव.
चालतं. काय करूया?
आता
हा, टाक्यात येऊ का की पुढं
रात्री पाऊस पडत नसला तर त्या बाजूला चालला
सोड तिला. दादा, तुम्ही हो हो हो.
अरे. रमा,
या पुढे वडा.
मार.
बाबा, द्या की बाहेर लागा.
मार.
गाडी का काही गाडी कोणाची?
गाडी तिकडे घ्या, गाडी तिकडे घ्या.
हा, त्या साईडला आहे.
काय करायचं?
घ्या, घ्या, चल. मारत नाही तो.
अरे गाडी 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 माझ्या.
गाडी कोणाची आहे?
मामा, थांबा, तुम्ही पुढे जाऊ नका, तुमच्या अंगावर येणार.
भैया, शांत होती याला.
नाही, याला आत घेऊ शांत होतो.
शांत.
तुम्ही पुढे चला.
भैया, यो कसा जरा आम्ही करतो.
ती गाडी जाऊ दे.
तुमच्या हातात आहे, कोणाला धरायचं?
हाय हाय, धरले धरले, तेवढ्या ते गाठ मारल्या.
बघू एक.
चालू नाही तरी.
बघू एक.
आता आता धरी बल प्या.
ए, तिकडं
सोडत नाही.
बांधा की, घ्या
बांधा बांधा आता.
वाहून घ्या लवकर. हा, वडा तिकडे. हो हो, वडा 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 तिकडे.
हो.
घसरणार आहे बैलांना. वडा वडा, जरा नको तिकडे.
सोडलाय.
हा, वडा वडा तिकडे. हा, बांधा. चला येऊ.
बाबा बोलम ती नेट होती म्हणून नाही तर बोलम कसं आहे? ते आज आहे तसा करत होता रे इकडे.
अरे, ते साडा की तो उघडायला मला ऐकत नाही.
गळ्यात कसा सोडा.
पाय जरा पडून दे.
त्याला लागल बिगल आता बघितलं कसं त्याला बसला असता कोंड असतो.
खवाळा का नाही देऊ चपला विषय मग मैदानात उगाच त्याला म्हणत नाही टाकू नका.
कशाला यसनीच निघलंय काय भैया? त्याला घातलंय काय, बांधलंय काय?
हा, म्हणून तर कोणी सांगणार काय टेन्शन.
हो, जरा शांत होऊ दे आता त्या. चल पाहिजे रायबाला तुझ्या.
आता नथनीच नाही कापायचं म्हणतोय का सोडत बसल्यावर एकदम.
कुठलं नाही नाही.
तो गारा झाल्यावर काय करत नाही आता.
ते कार्तिया.